बारामतीमधील शारदा प्रांगण येथे महिला आर्थिक विकास महामंडळ व बारामती नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने नवतेजस्विनी जिल्हा महोत्सव 2025चे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी काही वेळापूर्वीच उद्घाटन केल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी देखील उद्घाटन केल्याचं पाहायला मिळते. यावर बोलताना रुपाली चाकणकर यांनी मला बारामतीकरांनी निमंत्रित केलं होतं आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मी उद्घाटन केलं, त्यामुळे माझ्यानंतर कोणी उद्घाटन केलं हे मला माहीत नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंवर बोलणं टाळलं. मला देखील निमंत्रण होतं, त्यामुळे मी उद्घाटन केलं, बाकी तुम्ही प्रशासनाला विचारा असं म्हणत सुप्रिया सुळेंनी देखील यावर बोलणं टाळलं.
तुम्ही देखील उद्घाटन केलं आणि सुप्रियाताईंनी देखील उद्घाटन केलं, म्हणजे दोन उद्घाटनं पार पाडलेले आहेत.
आज या ठिकाणी महिला बाल विकास विभागाच्या वतीनं माविम आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज नवतेजस्विनी जिल्हास्तरीय हा बचत गटांचा महोत्सव आयोजित केला आहे. याच्यासाठी मला बारामतीकरांनी आमंत्रण दिलं होतं. उद्घाटनाची वेळ 4ची होती, 4 वाजता मी उद्घाटन केलं. आता माविमचे अधिकारी माझ्याबरोबर असताना मी हे उद्घाटन केलं आहे. आता मला माहीत नाही त्याच्यानंतर किती आणि कोणी काय उद्घाटन केलं.
माहिती बाबा, मला 4 वाजता बोलवलं होतं, मी 4 वाजता आले होते. मला दुसरं
तुमच्या अगोदर रुपालीताई चाकणकर यांनी देखील उद्घाटन केलं आणि त्यानंतर तुम्ही
नाही, मग तो प्रश्न मला नाही, तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल, तो माझा नाही. मला 4 वाजता बोलवलं होतं, मी स्थानिक खासदार म्हणून 4 वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं, मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले आहे. बाकीचं मला काही माहिती नाही. आणि हा प्रश्न जर 2 वेळा झाला असेल तर तुम्हाला प्रशासनाला विचारावं लागेल.